नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. यंदा 1 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी आलेली आहे देवउठणी एकादशी. चातुर्मासाच्या या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये श्रीहरी विष्णू झोपलेले असतात आणि ते 4 महिन्यानंतर जागे होतात. त्यामुळे संपूर्ण 4 महिन्याचा जो चातुर्मास आहे तर तो या दिवशी देवउठणी एकादशीच्या दिवशी संपत असतो आणि त्यानंतर लग्नकार्य सुरू होते, गृहप्रवेश असेल, शुभकार्याची सुरुवात होते आणि सर्व मांगलिक कार्य करण्यास सुरुवात होत असते. दर महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 11वा दिवस असतो आणि या दिवशी देवउठणी जी एकादशी आहे या दिवशी देवउठणी एकादशी आपण मोठ्या थाटामाटात साजरी करत असतो. भाविक भक्त या दिवशी पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान व दान करत असतात आणि तीर्थक्षेत्रामध्ये पंढरपूर येथे विठ्ठल रुक्माईचे दर्शन या दिवशी घेतले जाते. हे व्रत अत्यंत फलदायी आणि शुभ मानले जाते, कारण हा दिवस श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. या दिवशी हा उपवास केल्याने भक्ताला सर्व पापापासून मुक्तताही मिळत असते, जीवनात आनंद निर्माण होतो आणि या एकादशीला प्रबोधनी एकादशी असं सुद्धा म्हटलं जाते. त्याचबरोबर घरामध्ये विवाह, गृहप्रवेश, त्याचबरोबर तुळशीचे लग्नसुद्धा या दिवशी लावले जाते. तुळशी व शालिग्राम यांचा विवाह लावला जातो. त्यामुळे घरात सुख, संपत्ती, समृद्धी आणि आनंद निर्माण होण्यासाठी या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून बाहेर येतात. त्यामुळे याला प्रबोधनी एकादशी असं म्हटलं जाते. या दिवशी उपवास व पूजा केल्याने सर्व पापाचा नाश होतो आणि कुटुंबात सुख समृद्धी प्राप्त होते. म्हणून 1 नोव्हेंबर 2025 रोजी शनिवारी सकाळी 1:15 ही एकादशी तिथी चालू होणार आहे आणि याची समाप्ती जी आहे ती 2 नोव्हेंबरच्या दिवशी रविवारी सकाळी 7:55 असणार आहे. त्यामुळे आपल्याला हा उपवास जो आहे तर तो 1 नोव्हेंबरला उद्या शनिवारच्या दिवशी करायचा आहे. म्हणून धार्मिक मान्यतेनुसार वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही उपाय जे आहे ते सांगितले जातात. गरुड पुराणामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी काही उपाय केल्याने धनाची प्राप्ती होते, आरोग्य हे सुधरू लागते आणि कर्ज असेल तर ते लवकर कमी होत असते. हा दिवस खूप शुभ असल्यामुळे श्रीहरी विष्णूचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी या दिवशी तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. तर उद्या शनिवार कोणत्याही परिस्थितीमध्ये कार्तिक एकादशीच्या दिवशी त्या ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने घरात अखंड लक्ष्मी नांदेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य हे लवकरात लवकर कमी होऊन घराची, मुलाची, पतीची खूप प्रगती होईल, घरामध्ये पैसा येऊ लागेल, भरपूर कर्ज झालेलं असेल तर ते कमी होते, घरातील संपूर्ण शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होईल. हा जो दिवा आहे हा आईने मुलांसाठी लावायचा आहे. हा दिवा लावल्याने मुलाचे सर्व संकट विघ्न दूर होतात, त्यांच्या अभ्यासामध्ये मन लागते आणि बुद्धीमध्ये प्रगती होत असते. तर अशी कोणती वस्तू आहे जी आपल्याला या दिवशी गाईला खाऊ घालायची आहे आणि असा एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये अशी एक वस्तू आपल्याला टाकायची आहे. तर उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहू.
त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र लिहायला विसरू नका. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो कोणत्या वेळेत करायचा आहे, तर पहा हा उपाय जो आहे तर सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. गाईला तुम्ही नैवेद्य जेव्हा खाऊ घालतात तर तो नैवेद्य दिवसभरामध्ये कधीही तुम्ही खाऊ घालू शकता. आणि दिवा जो लावायचा आहे तर तो आपल्याला सकाळीच लावायचा आहे. तर हा दिवा आपल्याला कशासाठी लावायचा आहे, तर पहा आपल्या मुलांचं मन अभ्यासामध्ये लागावं, त्याने चिडचिड न करावी, त्याला प्रगतीचे मार्ग जे आहे ते मोकळे होण्यासाठी आणि त्यांना टक्केवारी चांगली पडण्यासाठी आणि अभ्यासामध्ये भरभरून यश मिळण्यासाठी, त्यांच्या जीवनात जेवढे दुःख आहे, संकट आहे, विघ्न आहे हे टळावे, त्यासाठी हा उपाय जो आहे तर तो खूप प्रभावी म्हटला जातो. असं म्हटलं जाते की हा उपाय केल्याने मुलांचा बुद्धीचा विकास होतो आणि त्यांच्या कोणताही अभ्यास केलेला असेल ते त्यांच्या लक्षात राहते. कारण श्रीहरी विष्णूची पूजा केल्याने जीवनातील जेवढे अडथळे दूर होतात आणि मुलांच्या मनात नकारात्मकता येत नाही, शत्रुपीडा तयार होत नाही. म्हणून हा जर उपाय तुम्ही जर केला तर मुलाची भरभरून प्रगती होते. तर आपल्याला या दिवशी एकादशीच्या दिवशी चुकूनही भात खायचा नाही, वादविवाद करायचे नाही. या दिवशी काळ्या रंगाचे कपडे चुकूनही परिधान करू नका. लाल किंवा पिवळ्या रंगाचे परिधान कपडे जे आहे ते आपल्याला या दिवशी करायचे आहेत. लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत. कोणाबद्दल चुकीचे विचार करू नका. घर व आपल्या परिसरामध्ये स्वच्छता ठेवावी. या दिवशी एखाद्या व्यक्तीला अन्नदान, पैसेदान किंवा जेवू घालावे किंवा पिवळ्या वस्तू दान कराव्यात. अशा वस्तू दान केल्याने भगवान श्री हरिविष्णूच्या कृपेने कोणत्याही समस्या, अडचणी, विघ्न असेल तर ते कमी होतात. तर एकादशीच्या दिवशी शक्यतो आपल्याला लवकर उठायचं आहे. तुमचं देवघर आहे ते स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला या दिवशी सूर्यदेवाला अर्घ द्यायचा आहे. भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची विधीनुसार पंचोपचारे अभिषेक करून पूजा करायची आहे. त्यानंतर त्यांना तुळशीपत्र, चंदन, हळद कुंकू किंवा पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. पंचामृत, दूध, दही, साखर याचा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे. हा नैवेद्य ठेवत असताना त्यामध्ये तुळशीचं पान ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्याला शुद्ध तुपाचा दिवा जो आहे हा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या कार्तिक एकादशीच्या दिवशी व्रतकथा वाचावी. या दिवशी तुळशीचे विवाहाचे आयोजनही तुम्ही करू शकता. तुळशीला चुनरी अर्पण करायची आहे. उसाचे खांब तयार करायचे आहेत. आंब्याचे डहाळे लावायचे आहेत आणि तुळशीला आपल्याला साडी देखील या दिवशी तुम्ही घालू शकता. जर या दिवशी तुम्ही तुळशीचं लग्न लावत असाल तर तुम्ही तुळशीमध्ये खणा नारळाने या दिवशी ओटी भरावी. तर आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी आणण्यासाठी, घरातील संपूर्ण दारिद्र्य निघून जाण्यासाठी आणि कर्जाचा डोंगर असेल तो कमी करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूचे जे रूप आहे, ज्याला आपण जीवाश्म दगड म्हणून ओळखले जाते, तर हा दगड घरात ठेवल्याने शांती, समृद्धी आणि वाईट शक्तीपासून संरक्षण होते. या दगडाची पूजा तुळशीजवळ शिवाय अपूर्ण म्हटली जाते. म्हणून फक्त एकच शालिग्राम ठेवावा देवघरामध्ये. असं म्हटलं जाते की हे श्रीहरी विष्णूचे एक प्रतीक म्हणून ओळखले जाते. काही जण याला भगवान श्रीहरी विष्णूचे सातवे रूप म्हटले गेलेले आहेत, कारण भगवान शिव यांच्या पायाखाली आल्याने खडकांनी हे रूप धारण केले होते. की या दिवशी शालिग्राम दगडाची पूजा केल्याने तुळशीजवळ अशा पद्धतीने तुम्ही जर ठेवत असाल, वाईट संरक्षणापासून, शक्तीपासून संरक्षण होत असते. आणि तुळशीजवळ अशा पद्धतीने तुम्ही जर ठेवत असाल तर घरात शांती, सुख आणि वाईट संरक्षणापासून, शक्तीपासून संरक्षण होत असते. घरात व आपल्या जीवनात एक प्रकारची सकारात्मक लहरी प्राप्त होतात आणि वातावरण शुद्ध होऊन आध्यात्मिक वाढीसाठी अनुकूलता प्राप्त होते. शालिग्रामचे सुमारे 33 प्रकार आहेत, त्यापैकी 24 हे श्रीहरी विष्णूचे अवतार म्हटले गेलेले आहेत. ज्या घरात शालिग्राम ठेवला जातो त्या घरावर आणि त्या व्यक्तीवर कधीही वाईट संकट येत नाही. शालिग्रामला थोडंसं चंदन, अष्टगंधक फुले, पिवळ्या रंगाची फुले अर्पण करायची आहेत. एक शुद्ध तुपाचा आपल्याला 2 वातीचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. दिवा तयार करत असताना आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर स्वस्तिक हे हळदीच्या सहाय्याने काढायचं आहे, हळद भिजवून, आणि त्यावर शुद्ध तुपाचा एक दिवा लावायचा आहे. तर दिव्यामध्ये आपल्याला काय टाकायचं आहे, तर थोडंसं केशर टाकायचं आहे आणि हा दिवा जो आहे हा भगवान श्री हरिविष्णूच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर लावायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हे शालिग्राम जे दगड आणलेला आहे तर तो घ्यायचा आहे आणि एका प्लेटमध्ये आपल्याला हळदीच्या सहाय्याने स्वस्तिक हे काढून घ्यायचं आहे आणि त्या स्वस्तिकची पूजा करून घ्यायची आहे. कारण हे मांगल्याचं स्वरूप म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा तुम्ही या दगडाची पूजा करता, शालिग्रामची पूजा करता, त्यावेळेमध्ये असा जर तुम्ही स्वस्तिक काढलं तर कोणतेही शुभ कार्य जे आहे ते सफल होत असतात, म्हणून हे स्वस्तिक हे काढलं जातं. त्यानंतर काय करायचं आहे, यावर शालिग्राम जे आहे तर ते ठेवायचं आहे. तर त्यानंतर या शालिग्रामला अष्टगंधक आणि आपल्या घरामध्ये थोडीशी जर हळकुंड असेल तर दगडावर आपल्याला काय करायचं आहे, थोडीशी घासून घ्यायची आहे आणि ही हळदीचा टिळा जो आहे तर या शालिग्रामला लावायचा आहे.
त्यानंतर फुले पिवळ्या रंगाची अर्पण करायची आहेत. धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे आणि शालिग्राम जे आहे तर ते तुळशीच्या कुंडीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि त्याची पंचोपचारे आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. असं म्हटलं जाते की शालिग्रामची पूजा केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात राहत असते. म्हणून घरामध्ये शालिग्राम ठेवले तर त्या घरामध्ये मांस किंवा मद्यसेवन गुरुवारी चुकूनही करू नका. अशा गोष्टीपासून दूर राहावे. शक्यतो गुरुवारी आपल्याला हे जे सेवन आहे तर ते करायचे नाही, कारण हा दिवस भगवान श्री हरिविष्णूला समर्पित केला जातो. त्याचबरोबर चुकूनही एकापेक्षा जास्त शालिग्राम देवघरामध्ये चुकूनही ठेवायचे नाही. तुम्ही तुळशीजवळ हे शालिग्राम पूजा करून ठेवू शकता असाच, किंवा तुम्ही देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. कारण असं म्हटलं जाते की तुम्ही जर शालिग्राम ठेवत असाल तर देवघरामध्ये एकच असावा. घरात शालिग्राम ठेवायचा असेल तर तो तुमच्या कष्टातून आणि तुमच्या पैशातून खरेदी करून आणायचा आहे. आणि शालिग्राम कधीही कोणाला भेट देऊ नका किंवा कोणाकडून भेट म्हणून स्वीकारू नये. स्वतःच्या कमाईतून हा आपल्याला विकत घ्यायचा आहे. शालिग्राम महाराजांना चुकूनही अक्षदा, अखंड तांदूळ अर्पण करू नये, कारण त्यांना अक्षदा अर्पण केल्या जात नाही. जर हे घरात ठेवत असाल तर शालिग्रामची अशा पद्धतीने तुम्ही जर पूजा करत असाल तर केवळ भगवान विष्णूच नाही तर धनाची देवी लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होते, कारण भगवान श्रीहरी विष्णूचे रूप म्हटले गेलेले आहे हे. शालिग्राम दगडाला राम हा विष्णूचा सातवा अवतार म्हणून ओळखला जातो. आणि या दिवशी नारळ, आवळा, सुपारी ह्या ज्या वस्तू आहे तर ह्या तुळशीच्या कुंडीमध्ये अर्पण करायच्या आहेत. आणि पूजा जर मांडलेली असेल तर तिथेही तुम्ही ह्या वस्तू अर्पण करू शकता. त्याचबरोबर जेव्हा भगवान श्री हरिविष्णूचे प्रतीक असलेले शालिग्रामचे जेव्हा तुम्ही लग्न तुळशी मातासोबत लावता त्यावेळेमध्ये हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे, ओम श्री तुलसी नमः. या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्ही तुळशीजवळ बसून हा मंत्र म्हणू शकता किंवा तुमच्या देवघराजवळ श्री हरिविष्णूचा फोटो असेल तर तिथे तुम्ही पूजा अशा पद्धतीने करू शकता. त्यानंतर विष्णू चालिसा आणि श्री हरिविष्णूचे सहस्त्रनामाचे एक वेळा पठण करायचे आहे. त्या दिवशी आपल्याला सात्विक अन्नच ग्रहण करायचं आहे. चुकूनही या दिवशी मांस किंवा कांदा, लसूण, मांसाहारी पदार्थ चुकूनही खाऊ नये. नैवेद्यामध्ये तुळशीच्या पानाचा अवश्य समावेश करायचा आहे. जीवनात सुख, संपत्ती, शांती येण्यासाठी या दिवशी देवाला प्रार्थना केल्यानंतर त्यांना आपल्या मनातील इच्छा व्यक्त करायची आहे. अशा पद्धतीने पूजा विधी केली तर सर्व कामात यश मिळत असते. म्हणून हा उपाय सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल.